आज आपण बनवणार आहोत कोकणात बनवले जाणारे घावणे आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. 2 ग्लास गावठी सुरई तांदूळ घेतलेले आहेत, गावच्या शेतातले आहेत. ते मी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून मला सकाळी घावणे करायचे आहेत, त्यासाठी मी रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत तांदूळ. हे बघा, सकाळी मी पाणी गाळून घेतलेलं आहे त्या तांदळामधचं आणि आता हे मिक्सरला थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, मी अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेलं आहे. ते आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि उरलेले तांदूळ आहेत ते पण मी बारीक वाटून घेते अशा प्रकारे. तांदूळ जे पाणी टाकून मी मिक्सरला बारीक वाटून घेतले ते जाड आहे, त्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. घावणे बनवताना पातळ पाहिजे मिश्रण, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी टाकून आता पातळ करून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घावणे बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती बिडं गरम करत ठेवलेलं. तुमच्याजवळ जर नॉनस्टिक पॅन असेल तो पण घेतला तरी चालेल. माझ्याकडे बिडा आहे म्हणून मी बिडा घेतलेला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गरम व्हायला द्यायचं आहे. बिडं गरम झालं की नाही मी त्यासाठी थोडंसं पाणी शिडकून बघितलं आहे, ते गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण घावणे काढायला घेऊ. हे बघा, अशा प्रकारे पातळ सोडायचे आहेत. एक डाऊल घ्यायचा चमचा आणि ते सोडून द्यायचं आणि 2 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यावरती 1 मिनटं पुन्हा ठेवायचं. साईडने त्याच्या कडा सुटल्या पाहिजेत. हे बघा, अशा प्रकारे त्याच्या साईडच्या कडा सुटल्या पाहिजेत.
साईडने उकललेला घावणे आता आपण हे काढून घेऊ.
आता आपण हा घावना काढून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दुसऱ्या साईडने पण जरासं शेकून घेऊ शकता, पण मी तसं करत नाही.
मस्त असं रंग असा
मी एका साईडनेच झाल्यावरती व्यवस्थित होतं तो शेकून. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं करू शकता, दुसऱ्या साईडने पण थोडंसं शेकून घेऊ शकता. अशाच प्रकारे मी दुसरा घावना पण बनवून दाखवते. थोडंसं तेल लावून घेतलं आहे बिड्याला. आता आपण घावना व्हायला सोडायचं आहे त्याच्यावरती बनवायला.
झाकण ठेवायचं 2 मिनिटासाठी. घावणे बनवता बनवता इकडे आपण चटणीची तयारी करूयात.
एक वाटी खोबरं घेतलेलं आहे.
त्यासाठी मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे ओलं किसून, एका लिंबाचा रस लागणार आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 2 कढीपत्ते टाकल्यात.
लिंबाचा रस लागणार आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर चमचे, आलं थोडासा,
तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलात तरी चालेल. जरासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर थोडीशी आणि रोस्टेड चणा डाळ घेतलेली आहे आणि फोडणीसाठी मी कढीपत्ता ठेवलेला आहे आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 4 ते 5.
कोथिंबीर, ओल्या
आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि लिंबाचा रस पिळून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. घावण्यावर 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ. झाकण काढल्यावर पुन्हा 1 मिनटं ठेवायचं आहे. साईडच्या कडा उचलल्या पाहिजेत त्याच्या. बघा, आता आपण काढून घेऊ घावणे. अशाच प्रकारे मी सर्व घावणे बनवून घेणार आहे. एका लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी 2 छोटे चमचे मी तेल टाकून घेतलं आहे तडका पॅनमध्ये. ते गरम करत ठेवलेलं आहे, तर गरम व्हायला देऊयात. तेल गरम झालेलं आहे. थोडीशी राई आणि कढीपत्ता टाकायचा आहे फोडणीसाठी. मस्त अशी राई तडतडली पाहिजे. खोबऱ्याची चटणी जी आपण वाटून घेतलेली आहे त्याच्यामध्ये आपण हे फोडणीला देऊ. बघा, मस्त असे घावणे बनवून तयार आहेत आणि त्यासोबत बनवली आहे खोबऱ्याची चटणी. कोकणात बनवले जाणारे मस्त असे घावणे बनवून तयार आहेत. जाळीदार घावण्यांना निरडोसा पण म्हणतात. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा घावणे. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.